दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
मुंबई ते मांडवा दरम्यान चालणारी जलवाहतूक सेवा 26 मे पासून बंद होणार आहे. पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर खबरदारी म्हणून हा निर्णय घेण्यात आला आहे. याबाबतचं परिपत्रक मेरीटाईम बोर्डाने जारी केलंय. मात्र भाऊचा धक्का ते मांडवा दरम्यान चालणारी रोरो जलवाहतूक सेवा नियमितपणे सुरू राहणार आहे. मुंबईतील गेटवे ऑफ इंडिया ते मांडवा दरम्यान जलप्रवासी वाहतूक केली जाते. पीएनपी, मालदार आणि अजंठा अशा 3 खासगी ऑपरेटर्स मार्फत जलवाहतूक सेवा पुरवली जाते. दरवर्षी या मार्गावरून साधारणपणे 12 लाख प्रवासी ये जा करतात. कोकणातील सर्वाधिक प्रवासी संख्या असलेला हा जलमार्ग आहे. शिवाय या मार्गावरून खासगी स्पीड बोटींची मोठ्या प्रमाणात वाहतूक सुरू असते. मात्र पावसाळ्यात प्रवाशांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून ही जलवाहतूक बंद ठेवण्यात येते. या काळात समुद्र खवळलेला असल्यानं बोटींना धोका उद्भवू शकतो. त्यामुळे खबरदारी म्हणून 3 महिने ही बोट सेवा बंद ठेवण्यात येत असते. यंदा 26 मे पासून या मार्गावरील सर्व बोट सेवा बंद करण्याचे निर्देश मेरीटाईम बोर्डाने दिलेत. त्यानुसार गेटवे ऑफ इंडिया ते मांडवा दरम्यान चालणारी बोट सेवा बंद करण्यात आली आहे. lokshakti live साठी न्यूज ब्युरो, अलिबाग.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.